News twenty nine Maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. आज सकाळी पावसाच्या अवघ्या चाळीस मिनिटात वाघापुरातील महाराष्ट्र नगर जलमय, नागरिकांचे जीवनमान संकटात. वाघापूर परिसरातील महाराष्ट्र नगर, नवरंग पेपर मिलच्या पाठीमागे येथे अनेक वर्षांपासून वास्तव्यास असलेल्या नागरिकांचे जीवन दरवर्षी पावसाळ्यात उद्ध्वस्त होत आहे. आज सकाळी साडेअकरा ते पावणे बाराच्या दरम्यान अवघ्या पस्तीस ते चाळीस मिनिटे झालेल्या मान्सूनपूर्व पावसाने संपूर्ण परिसरात पाणी साचले आणि घरात पाणी घुसले. सद्यस्थितीत नगरपरिषद प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे या भागातील नाल्यांची व सांडपाणी व्यवस्थापनाची दयनीय अवस्था झाली आहे. त्यामुळे पावसाचे पाणी तुंबून घरात शिरते, लहान मुलांचे आरोग्य धोक्यात येते आणि रोगराई वाढण्याचा गंभीर धोका निर्माण होतो. या पार्श्वभूमीवर कॉम्रेड सचिन मनवर यांनी यवतमाळ नगरपरिषद मुख्याधिकाऱ्यांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलनाचा इशारा दिला आहे. जर तात्काळ सांडपाणी व गटार व्यवस्थापनाचा प्रश्न सोडवला गेला नाही, तर प्रशासनाला नागरिकांच्या रोषाला सामोरे जावे लागेल, असे त्यांनी स्पष्ट केले.